सावरकर म्हणा नाही नाही आम्ही बॉस आहे, सावरकर इथला मालक आहे ना इथला. तुमचं काय, परत उद्धव साहेबाचा कोणतरी असेल, परत मनसेवाला कोणतरी असेल. म्हणून तुम्हाला तुमची ताकद, तुमचं झेंड काय ते पक्षाचं दिसतच नाही चिन्ह तुमचं. काय नाही होणार तर दोघं जणी उद्यापासून काय करा, चुना घ्या आणि सारा चुना लावा, राष्ट्रीय समाज पक्ष लिहा, खाली मुळे वर मानकर लिहून टाका, कमीत कमी तेवढं तरी करता येईल नाही. 10 भिंती तर रंगवा, रेस्ट हाऊस बसल्या रेल्वे स्टेशनच्या तेवढं करता येईल का? म्हणजे तुमचा बोर्ड नाही कुठं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. आणि मोठा प्रोग्राम सण असला, मुसलमानाचा सण असू द्या, हिंदूचा सण असू द्या, 4 बोर्ड लावा ना तिथं. मुळेचा एक फोटो, मानकरचा एक फोटो, तोसिफचा एक फोटो टाका, गॉगल लावा आणि मग आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत करताय राष्ट्रीय समाज पक्ष. एवढे लागता येत नाही करायचं म्हणल्यावर. पण मी नाही त्यातली कडी लावा आतली, करायचं तर काय नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मला 4 दिवसाच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षाकडे ही कॉपी प्रिंट केलेली मोबाईल नंबर पत्त्यासह पाठवायची आणि दुसरी कॉपी.